हाय फ्रेंड्स, नमस्कार. Swati Watode मराठी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी घरगुती पद्धतीने बनवलं आहे, खूप सुंदर आणि टेस्टिंग झालेलं आहे. तर पहिले चिकन व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं, परत दही टाकायचं, लिंबू असलं तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि थोडंसं लाल तिखट आणि हळद, कोथिंबीर आणि थोडीसा कढीपत्ता टाकायचा आहे. हे सगळं मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण मिक्स केल्याच्यानंतर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता चिकन सिक्स्टी फायचा मसाला टाकणार आहे. चिकन सिक्स्टी फायचा मसाला पूर्ण टाकायचा आहे. चिकन सिक्स्टी फायचा मसाला टाकलेला आहे, पूर्ण त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर त्याला थोडासा वेळ दहा मिनटं झाकून ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्यवस्थित चिकनला आपण दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. दहा मिनटं झालेले आहेत. आता तेल त्यामध्ये तेल टाकलं आहे गरम व्हायला. गरम झाल्याच्यानंतर चिकनचे पीस त्यात तळायला सोडायचे आहेत आणि व्यवस्थित तळू द्यायचं आहे, नंतरच पलटायचं. लगेच पलटले तर परत ते चिटकले जातात, त्यामुळं त्याला व्यवस्थित खालची बाजू अगोदर व्यवस्थित तळू द्यायची आणि नंतर पलटून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा, आपलं चिकन सिक्स्टी फाय सगळं तळून झालेलं आहे. खूप छान आणि खूप सुंदर असं झालं आहे. आणि थोडं जास्त वेळ तळू द्यायचं, चिकन पूर्णपणे व्यवस्थित शिजल्या जाते, त्यामुळं टेस्ट पण छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.